हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 6 जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ज्याला देवशयनी एकादशी किंवा पंढरपूर एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या तिथीला ही एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात आणि त्यामुळे या काळात मांगलिक कार्य थांबवले जातात. संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पायी दिंडी घेऊन जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर व्हावीत अशी विठ्ठलाला मनोभावे प्रार्थना करतात. आषाढी एकादशीचं व्रत केल्यामुळे पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग हा मोकळा होतो. भगवान विष्णूंची पूजा, उपवास आणि भक्ती यामुळे आपलं मन सुद्धा शुद्ध होतं, पवित्र होतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी जितके महत्त्व व्रताला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला दिलं जातं तितकंच महत्त्व स्नानाला सुद्धा दिलं जातं. या दिवशी अनेक जण पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात, पण सर्वांनाच पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. आपल्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला रविवारी म्हणजे उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे 6 जुलैला पहाटे 5:29 पासून ते 8:16 पर्यंत आणि या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आणि स्नान करताना तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही वस्तू जर आंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुम्हाला शुभ फळ हे प्राप्त होईल. कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं, पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि आषाढी एकादशी म्हटलं की स्नानाला विशेष महत्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच रविवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरात लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे.
जरी या दिवशी तुम्ही व्रत केलं नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जे व्रत करतात तर त्यांनी सुद्धा हा उपाय आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळेला कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपण केलेली सर्व पापही नष्ट होण्यासाठी, आपलं शरीर हे पवित्र होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा मिळावा, देवी लक्ष्मी कुबेरांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी सुद्धा आपण भरपूर प्रयत्न करत असतो. पण प्रयत्न कष्ट करूनही आपल्याकडे पैसा येतोच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्याकडे हवा तसा पैसा यावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि म्हणून आपल्या जीवनात भरपूर यश, पैसा, संपत्ती मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल आणि हा शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रूचा दोष नष्ट करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तसेच बऱ्याच वेळेला आपल्याला काही बाहेरचे दोष सुद्धा लागलेले असतात. आपण एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली जागा चांगली नसते, तिथे काही नकारात्मक जे वृत्तीचे लोक असतात तर ते असतात किंवा ती जागा नकारात्मक असते आणि तिथे आपण जातो तर तिथली नकारात्मक ऊर्जाही आपल्यामध्ये प्रवेश करते आणि म्हणून आपल्या आयुष्यात अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. पण विशिष्ट तिथींवरती जर आपण काही वस्तू टाकून स्नान केलं तर आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं, आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं, आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती सुद्धा निघून जाते. तसेच जो व्यक्ती आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकेल त्या व्यक्तीला चंद्रभागेच्या नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंथरुणामध्ये बसूनच दोन्ही हात जोडून भगवंताचं नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा अतिशय शुभ दिवस दाखवला. त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर कोमट पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम पाणी घ्यायचं नाही. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं पावसाचं पाणी. आता पावसाचं पाणी का टाकायचं आहे हा प्रश्न सुद्धा तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर पहा, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो सर्व नद्यांमध्ये पडत असतो आणि त्याच नद्यांचं बाष्पीभवन होऊन तो पुन्हा पाऊस पडत असतो आणि म्हणून पावसाचं पाणी हे पवित्र नद्यां इतकंच पवित्र मानलं जातं. आणि म्हणून तुम्हाला थोडंसं पावसाचं पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. जर तुम्हाला पावसाचं पाणी नाही मिळालं तर मग तुम्ही थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे कोणत्याही एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलची बॉटल तुम्हाला मिळेल तर तिथून सुद्धा आणून तुम्ही हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर दुसरी वस्तू टाकायचं आहे ते म्हणजे तुळशीपत्र.
या दिवशी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या संबंधित तुम्ही जे काही उपाय करता तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला 2 तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे तुळशीपत्र टाकल्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यांना पिवळा रंग हा खूप आवडतो. हळदीशिवाय त्यांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. जेव्हा आपण हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्याला शुभ परिणाम देत असतात. त्यामुळे आपली अडलेली अडकलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात. होणाऱ्या शत्रूंचा त्रास हा सुद्धा दूर होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि सोबतच आपल्याला थोडंसं कच्चं गाईचं दूध सुद्धा टाकायचं आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे दूध टाकतो तेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातील सगळी गरिबी ही कायमची निघून जाते, कारण या आषाढी एकादशीच्या दिवशीच भगवान विष्णू हे शेषनागावरती दुधाच्या महासागरात निद्रस्त होतात आणि म्हणूनच या दिवशी दूध टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या काही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पंचोपचारे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि भगवान विष्णूंना तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. सोबतच एक तुळशीपत्र हे हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करून मनातील इच्छा व्यक्त करून तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करताना तुमची इच्छा व्यक्त केली तर ती लगेचच पूर्ण होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी स्नान करून विठ्ठलाची मनोभावे पूजा करायची आहे आणि हा उपाय जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे 100% प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर ते दूर होतील. जी काही दुःख कष्ट आहे तर ती सुद्धा नक्कीच या उपायाने दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.